नाही तेलात विरघळणार, नाही तेलात फाटणार आणि नाही तेल पिणार अशा पद्धतीने जर आपण वडे बनवू तर एकदमच परफेक्ट बनतील, एकदम कुरकुरीत बनतील व साबुदाणा वडा प्रत्येक वेळेस असाच तुमचा बनत राहील. तर त्याआधी सगळ्यात पहिले माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे व तुम्हा सगळ्यांना श्रावणाच्या हार्दिक शुभेच्छा आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे उपवासाचे साबुदाणा वडे, जे सगळ्यांचे आवडीचे व लहानपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे. पण त्याआधी मी सुनीता, Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा व नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आपण साबुदाणा वड्याची रेसिपी पाहूया. इथे मी दीड वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. तो आपल्याला एकदम स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामधला सगळा स्टार्च हा निघून जाणार आहे व आपला साबुदाणा एकदम मोकळा असा भिजला जाईल. आता भिजवताना मात्र साबुदाणा साबुदाण्याच्या वरती अगदी थोडंसं पाणी आपलं शिल्लक राहिलं पाहिजे, अर्धबोट इतकं आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे आपला साबुदाणा एकदम मोकळा आणि व्यवस्थित होईल. त्यानंतर व्यवस्थित प्रमाण घेऊन शॅलो फ्राय देखील कसे करता येतील ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आता इथे मी कुकरमध्ये चार मीडियम साईजचे बटाटे जे आहे ते बॉईल करून घेणार आहे. बटाटे देखील आपल्याला आधीच बॉईल करून घ्यायचे आहे, कारण आपल्याला बॉईल करून एकदम थंड केल्यानंतरच आपल्याला हा बटाटा वापरायचा आहे.
आता बटाटे बॉईल होत आहे तोपर्यंत आपल्याला वड्यासोबत जी चटणी बनवायची आहे ती बघूया. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे व त्यामध्ये मी मूठभर मस्तपैकी हिरवी कोथिंबीर अशी घेतलेली आहे व त्यानंतर त्यामध्ये मी चार ते पाच हिरव्या मिरच्या मी घालून घेतलेल्या आहे. त्यानंतर एक चमचा जिरं घातलेलं आहे व स्वादानुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तुमच्याकडे जर उपवासाचं मीठ असेल तर ते देखील तुम्ही घातलं तरी चालणार आहे. व यामध्ये मी दही घालणार आहे. तर इथे मी चार ते पाच चमचे दही घातलेलं आहे व एक चम एक लिंबू मी इथे पिळून घेतलेला आहे.
आज माझा आवाज थोडासा खराब येणार आहे, कारण मला थोडी सर्दी झालेली आहे, त्यामुळे मी क्षमा मागते. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार थोडंसं पाणी घालायचं आहे व इथं मी सुकं खोबरं थोडं भिजत घातलेलं आहे, ते देखील यामध्ये घालायचं आहे. खूपच सुंदर चटणी लागते ही. व यामध्ये दोन ते तीन चमचे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट देखील घालून घेत आहे व आपल्याला पातळ जशी पाहिजे आहे तशी आपल्याला ही चटणी तयार करायची. बघा किती छान सुंदर अशी हिरवीगार चटणी अशी तयार झालेली आहे. आता ही मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. बघा एकदम छान अशी हिरवीगार, तुम्हाला जितकी पातळ पाहिजे असेल पण पातळ छान लागणार नाही, तर मग इतपत त्याची कन्सिस्टन्सी व्हायला पाहिजे. बघा आपली चटणी ही तयार झालेली आहे. आता इथे तीन ते चार तासानंतर आपण बघूया आपला साबुदाणा भिजला आहे की नाही. बघा किती छान असा मोकळा सळसळीत आपला साबुदाणा भिजलेला आहे आणि आपल्याला हा असाच पाहिजे आहे.
जेव्हा तुम्ही खिचडी कराल तेव्हा देखील तुम्हाला असाच साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी पाच सहा मिरच्या अगदी बारीक कट करून घेतलेल्या आहे व त्यामध्ये यामध्ये टाकलेला आहे. तसंच कोथिंबीर पण मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो पण टाकलेला आहे. यामध्ये मी एक चमचा जिरं घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर जिरं चालत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालणार आहे. व यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट करून घातलेला आहे. हे पण कूट हा आपला थंडच झालेला पाहिजे, गरम घालायचा नाही, नाहीतर मग त्याने पाणी सुटेल. आता यामध्ये मी एक लिंबू पिळून घेतलेला आहे. आपले हे बटाटे देखील थंड झालेले आहे, त्यावरचे सालं काढून आपल्याला हा बटाट्याचा किस यामध्ये किसून टाकायचा आहे. बटाटे गरम घालायचे नाही, नाहीतर मग याला देखील पाणी सुटेल, तर आपलं हे मिक्सर जे आहे ते त्याला सगळ्यांना पाणी सुटेल. आता यामध्ये देखील आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यातही तुम्हाला उपवासाचं मीठ घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला याचे वडे तयार करायचे आहे. तर एका हाताला तुम्ही थोडंसं तेल लावून आपल्याला हे वडे छान व्यवस्थित तयार करून घ्यायचे आहे. बघा किती छान असे व्यवस्थित. आणि वडे तयार करताना आपल्याला यामध्ये बिलकुल क्रॅक्स जाता कामा नये, कारण जर क्रॅक्स केले तर मग तळताना मात्र यामध्ये मग तेल घुसेल आणि मग आपले वडे जे आहे ते तेलकट होतील. तुम्ही बघू शकता किती छान आणि व्यवस्थित असे हे आपले वडे तयार होत आहे. अशा पद्धतीने दुसरा पण मी एक वडा तयार तुम्हाला करून दाखवते आहे. एकदम छान आणि प्लेन असा वडा तयार व्हायला पाहिजे. आपण पाण्याचा हात किंवा तेलाचा, तेला शक्यतो तेलाचाच हात आपल्याला घ्यायचा आहे व असे वडे तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी सगळेचे सगळे इथे वडे तयार करून घेतलेले आहे. ह्या मापामध्ये आणि ह्या साईजचे माझे एकवीस वडे तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे सगळे वडे तयार करून घ्यायचे आहे. आता इथे एक पॅन घेतलेला आहे आणि मी शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे असेल तरी तुम्ही करू शकता. आता इथे मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला लो मीडियम गॅसवरच हे तेल गरम करून घ्यायचं आहे व त्यामध्ये मावतील तेवढे वडे आपल्याला थोडे सुटसुटीतच टाकायचे आहे व लगेच आपल्याला याला टच करायचं नाही, कारण हे थोडे नाजूकच असतात. थोडे एका साईडला शेकल्यानंतर दोन ते तीन मिनिटांनंतर मग आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता एक पण वडा तेलामध्ये फुटला नाहीये किंवा साबुदाणा देखील असा उडालेला नाहीये. बघा, आणि एकही वड्याला आपल्याला क्रॅक पण गेलेला नाही. तुम्हाला जर पाहिजे असेल तर थोडं थोडंसं तेल जे आहे हे वड्यांच्या वरती तुम्ही टाकू शकता. व अशा प्रकारे हलक्या हाताने आपल्याला एक साईड झालेली आहे तर दुसऱ्या साईडने आता हे पलटून घ्यायचे आहे व दुसऱ्या साईडने देखील आपल्याला हे शॅलो फ्राय करू शकता, करून घ्यायचे आहे. बघा, आणि एकदम छान असा मस्त कलर येईपर्यंत आपल्याला हे दोन्ही साईडने आपल्याला एकदम कुरकुरीत होईपर्यंत हे वडे आहेत तळून घ्यायचे आहे. बघा किती कलर देखील किती सुंदर आलेला आहे आणि एकदम छान असे कुरकुरीत झालेले आहे. बघा आता आपल्याला हे वडे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर मी हे सगळेचे सगळे वडे आपल्याला एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. एकदम सुंदर आणि एकदम छान असे कुरकुरीत झालेले आहे. अशा प्रकारे मी हे सगळेचे सगळे वडे मी तळून घेणार आहे, शालो फ्राय करून घेणार आहे. तुम्ही हे डीप फ्राय देखील करू शकता. आणि एकदम अजिबात वड्यांनी तेल पण पिलेलं नाही, तुटले नाही, फाटले नाही, काही नाही. तुम्ही अशाच पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित जर केले काळजीपूर्वक तर प्रत्येक वेळेस तुमचे हे वडे तयार होतील. बघा माझे सगळे वडे तयार करून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकदम छान असे तयार झालेले आहे. चटणी सुद्धा एकदम मस्त झालेली आहे. तुम्हाला मी एक वडा बघा आता एकदम छान एकदम मस्त आणि कुरकुरीत झालेला आहे. बघा तुम्ही बघू शकता. आता मी एक वडा देखील तुम्हाला इथे तोडून दाखवते आहे. गरम आहे वडे बघा, एकदम छान आतमधून पण एकदम मस्त असे मऊसूत आणि वरतून एकदम कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता. तर नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि प्रत्येक वेळेस तुमचे पण देखील वडे असेच तयार होतील. बघू शकता. आता मी एक वडा तुम्हाला खाऊन दाखवते. एकदम छान आणि एकदम टेस्टी झालेले आहे. बघा तर नक्की मला कमेंट करून सांगा कसे वडे तयार झाले आहे. चला तर मग धन्यवाद.